महत्वाचं यातलं आहे की अलीकडच्या काळामध्ये आपल्या शेतीतल्या ज्या काही अडचणी आहेत यातलं एक प्रमुख कारण आपलं गोधन कमी झालेलं आहे खरं म्हणजे आपल्याला याची कल्पना आहे की आपल्या संपूर्ण संस्कृतीमध्ये गोमातेला खूप मोठा दर्जा दिलेला आहे आपण तिला ईश्वराचा दर्जा दिलाय कोणी ईश्वर मानलं नाही तरी चालू शकतं पण जसं ईश्वर आपल्याला जगण्याकरता व्यवस्था उभी करतो तशीच गोमाता ही आपल्याकरता जगण्याची व्यवस्था उभी करते या संपूर्ण शेतीच्या सायकलमध्ये त्या गोमातेचा उपयोग हा सर्वाधिक आहे आज जे जीवामृत तयार होतं गोमूत्र असेल शेण असेल या सगळ्या गोष्टीतनं ज्या प्रकारचं शेतीतलं परिवर्तन आपल्याला पाहायला मिळत आहे आणि म्हणूनच आपले संविधानकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जेव्हा संविधान लिहिलं त्यावेळी त्या, त्या संविधानामध्ये त्यांनी डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल ऑफ स्टेट पॉलिसीमध्ये काय सांगितलं तर राज्यांनी गोहत्या बंदी केली पाहिजे हे का सांगितलं त्यांनी कारण त्यांना माहिती होत की हे जे गोधन आहे किंवा जो संपूर्ण आपला या ठिकाणी गोपरिवार आहे हा परिवारच आपल्या शेतीमध्ये नैसर्गिकरित्या आपल्या शेतीला जगवू शकतो आणि म्हणून त्या ठिकाणी संविधानाने अशा प्रकारची व्यवस्था त्या ठिकाणी केली ती व्यवस्था काही कुठल्या धर्माकरता केली होती किंवा कुठल्या तुमच्या केवळ बिलीफ करता केली होती असं नाही तर हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना माहिती होतं की सांस्कृतिकदृष्ट्या आपल्या देशामध्ये शेतीच्या संदर्भात जी काही आपण एक व्यवस्था उभी केली आहे या व्यवस्थेमध्ये हे जे काही आमचं गोधन आहे हे या शेतीला जिवंत ठेवणारं आहे आणि आज आपण पाहतो ज्या ज्या भागामध्ये आपण कॅशट्रॉपवर गेलो आणि मग आपल्या गायीचा चारा हा त्या ठिकाणी कमी व्हायला लागला आणि पर्यायाने गोधन कमी व्हायला लागलं तेच सगळे भाग असे आहेत की ज्या भागामध्ये शेतकरी सर्वाधिक अडचणीत दिसतो ज्या भागामध्ये आपल्याला शेतकऱ्यांच्या काही प्रमाणात आत्महत्या पाहायला मिळतात त्यामुळे गायींचं या ठिकाणी किंवा गोधनाचं जे काही महत्व आहे ते महत्वही या नैसर्गिक शेतीमध्ये आपल्याला समजून घ्यावं लागेल आणि हे गोधन वाचवणं आणि म्हणूनच आज आपल्याला पाहायला मिळतं अनेक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे जे प्रयोग वेगवेगळ्या गोशाळांनी केले आहेत की त्या ठिकाणी आपल्या बाकड गाई देखील आपण दिल्यानंतर त्या बाकड गाई देखील त्यांच्या शेणातनं आणि गोमूत्रातनं आज ज्या प्रकारची व्हॅल्यू तयार करतायत आपल्याला माहिती आहे आता शेणापासनं पेंट तयार झालेलं आहे इतक्या वेगवेगळ्या नॅचरल गोष्टी तयार झालेल्या आहेत त्यामुळे या सगळ्या गोष्टी अतिशय सायंटिफिक आहे याच्या पाठीमागे आपली जी संस्कृती आहे आपल्या इथला जो विचार आहे आपल्या इथली जी शेती आहे याच्यामध्ये जोपर्यंत वैज्ञानिकता होती तोपर्यंत आमचा शेतकरी हा राजा होता तोपर्यंत शेती हा सगळ्यात महत्वाचा व्यवसाय होता आणि तोपर्यंत शेतकरी हाच खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी सर्वाधिक सन्मानित अशा प्रकारचा आपला घटक होता पण दुर्दैवाने त्यातली वैज्ञानिकता गेली आणि त्याच्यामध्ये आधुनिक विज्ञानाने अनेक गोष्टी ज्या आणल्या त्या गोष्टीतनं आज आपल्याला झालेलं परिवर्तन हे पाहायला मिळत आहे आणि म्हणून आज ही आवश्यकता आहे की आपल्याला पुन्हा नैसर्गिक शेतीकडे जावं लागेल